काय शिरपतराव?
काय नाही आज काय करणार
करणार काय, बाहेर आहे, पाऊस चाललाय सारखा. काय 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 आला बस आम्ही.
हा जोडी नंबर वन इथंच बसेल का?
बघा,
हा
हा
सगळं गाव कटळ आता आम्हाला.
हा ना, ठीक आहे, लक्षात ठेव.
ते काय कटाळून
थांबूच देते ना बाया.
हा हा आमटा आहे, हा लगेच कल्टी हाणून हा करतो गाडी
हा कुठेतरी काना कोपऱ्यात घुसतोय.
मी गोड बोलून काम करून घेतो.
हम्म, याचं काय
आणि आपण बसतो वा वापू
मग काय, हा याचा बाहेर सोडित नाही. हा
झालं ना ते ठीक आहे.
खस काय
लय वरडायची, लय वरडायची. म्हणलं बाय आरडाओरडा काय करू नको, चोरीचा मामला ना हळूहळू मामला.
हा नाही, आम्ही तिकडे जायचं बंद करून टाकलं.
पण हे इथंच जात नाही, ते पॉवरची गोळी घेऊन जाते.
हा.
ठीक आहे, गागं नाही मग काय
आयला या काय, हा तिथं काय करायचं एवढं,
साध्या पाण्यात गेले. बरं इथं मला आवडत नाही.
पण त्याच्या एवढ्या पुरी कसं काय जमत त्याला?
काय नाही चालत त्याला काय
ते काय ते कोण कोण नाही म्हणत नाही.
मग. हा
नाही, आपण जायचंच बंद करून टाकलं.
नाही नाही, मी सोडून दिला आता, नाही सोडून द्यायचं न.
हा
आले जा आता बघा, पण याला जाऊ ते खाजा या लागला ना तेव्हापासून याला सांगितलं.
हा हा, ती लय नाटके करते हो, लय नाटके, लय वरडते.
ते
ओरडले मग सगळा मूड जातो माहिती आहे का?
ते मजा नाही राहिली तिथं, तिच्या तिच्यात आहे ना मजा नाही राहिली भाऊ.
हा
ते ना फक्त डोंगर ना वरच्या वर ओरडते, खरं काय नाही हाऊस आहे.
हा का? बरं मी काय आणतो, गाव कटळ तर कटोळ या, म्हणजे खुश खबर आहे आपल्यासाठी.
काय
काय
गावात आली एक नवीन डॉक्टर आहे,
हा खरं
हा काय म्हणतो?
डॉक्टरीन आली गावात. हा हा, नंबर आणला नाही.
नंबर आहे.
मग चांगला असा टपके ना मला.
बरं मी का दोन मिनिटं
बरं ये ये हा
अरे बोला ना मग, कर फोन कर साम्या.
कर कर
मी फोन करतो.
ए, आज पाऊस चालला, बसवाय की बसवाय की
हम्म, देव चेक करू ना, तपासून घेऊ ठीक आहे.
बरं हे आता
येऊ ते काय चेक करून ते जायचं.
हॅलो
पण चांगली आहे पण दिसायला.
हॅलो,
हा बोला.
मॅडम ऐका ना, अहो एक पेशंट आमचं बाबूराव म्हणून बरं का, हा, ते ना जरा जाम पडलं, श्वास घ्यायला तकलीफ राहिली.
बर. हो का?
हा नाही हो, येईना ना ते,
हॉस्पिटलमध्ये घेऊन या त्यांना.
अवस्थेत नाही म्हणा आम्हाला,
आवाजच नाही आहे. बरं त्याला बिचारायला चालता येत नाही, चिखला पाण्याचं आहे ना, लय वैताग होतो.
असं आहे का?
हो मग तुम्ही ना तुमची काय फी असेल ती घेऊन टाका आणि या तुम्ही.
इमर्जन्सी घेणार आपण.
अहो लय एमर्जन्सी आहे ना, आता काय सांगायला पाहिजे. आणि जर तुम्ही आला नाही ना मॅडम, तो जायला बसला.
हां.
पैसे वाढून घ्या
नाही नाही नाही, मी येते येते येते.
आणि पैसे तुम्ही वाढून घ्या पाहिजे, तर पैशाचं काय टेन्शन नाही.
बरं बरं बरं.
माग माग.
हां बोला. हम्म.
हॅलो हॅलो मॅडम, हो आम्हाला आहे ना माणूस जगणं लय गरजेचं, कारण तो आमच्या गावात आहे ना मेन माणूस आहे, मेन
हां.
हम्म.
कार्यकर्ता आहे तो. सगळं गाव तो खेळून तो जर गेला तर.
मी कधी नाव नाही ऐकलं त्याचं.
हा हो हो आता काय बाबूराव म्हणलं ना तर ते सगळे नवीन आहे ना.
तुम्ही नवीन आहे ना म्हणा. हां
बरं बरं, मी आल्यावर भेटते भेटते. ठेवा ठेवा.
आणि ऐका ना, तुम्हाला ॲड्रेस देऊ का, तुम्हाला लोकेशन टाकू का?
हा मला मेसेज करा.
हा बरं लोकेशन
हां मी लोकेशन टाकून देतो, द्या मॅडम, लोकेशन टाकतो. हं चालेल.
बर बर बर. हां.
बरं झालं लोकेशन टाकून देतात.
काय म्हणले?
इथे
हं? ते म्हणे बाबुरावला हा ना म्हणे, बाबुराव झोप गड्या आता तू.
हा, येते म्हणे. हा पण ती येऊ राहिली का?
हं? मग
बघा क- कशी मिठीत घेतो.
ठीक आहे, तर माहिती बरोबर तुम्ही फक्त
शिरपतराव तू त्या बाजून राह, मी या बाजून राहतो. बाबुराव मध्ये झोप आपण.
मी तर मोकळीच करीन, मोकळीच करीन.
हां
काय तो होतं लगेच.
येऊ तर दे बाबा पहिले.
अरे जवळ तर येऊ दे आधी, का तू लगेच मोकळे करतो
हा मग
का बाय एवढं मागे मी तुम्हाला अडवलं का?
काय?
नाही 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 अजिबात नाही.
ठकी का तुला आवडलं नाही आणि तुला हिचं का अडवलं का गजरी कर?
नाही ना,
हं?
हं.
कोणाकच नाही अडवलं तो.
तुम्ही मला उपास ठेवले बघ.
नाही काय नाही, तू करून घ्या.
मग उपास इकडे सोडतो बस.
बस चालेल.
करा
हा मग काय बाबराव झोप इकडे, झोप ये ये घे बाबराव चोशाल घे.
कवर कवर तो मी काय तो पहिला मी पड
हा इकडे इकडे असं पड, असं इकडे टोक कर.
नाही झोप त्याचा काना कोता
ए भाऊ ए अरे हा इकडे ती बसेल ना.
पाय नाही पुरणार तशी.
पुरतीन त्याला ते ते- त्याला त्याला कुठे भेटायचं?
हा का झोप मग जाईच काना करून द्यायचं का? बरं बरं.
या बाबा शिरपत
हं.
हा हा नाही आता पा तुला मांडीचं तुला तसं काय
पाय बरं का आता
हा
काळजी करू नको.
बरं आहे, फक्त ते आले ना मग आपण दाखवून घेऊ नाही का, टेन्शन नाही राहणार काय. ते बाबराव तर खरंच गेला का काय? त्याला एवढं आतापासूनच अं, नाटक चालू करून दिलं.
जाणार आहे नाही केलं रे.
येऊ तर ते पहिले.
वरले कडक आहे, खाली नरम आहे.
हा हा ना
खाली कडक लागता वर नरम लागता, ते उलट झालं.
हा ना.
एक्सक्यूज मी, ते ब- बाबूराव कोण?
हा अच्छा मॅडम मॅडम हा हो या या ये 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 बघा पेशंट आहे बघा ये.
पेशंट
अच्छा, हे- हेच आहेत का?
हा येस बाबूराव आहे.
अ, बरं बरं.
हा कस काय वाटलं आमचा बाबूराव?
अ, कसं काय वाटलं म्हणजे?
बाबूराव कस काय वाटलं आमचा?
एक्सक्यूज मी,
कसं काय फुगेले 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 फु फु
<laughs>
मी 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 डॉक्टर आहे मी.
झोपेले आता. हा म्हणजे असं पेशंट कस काय वाटलं बा?
बरं बरं.
<laughs>
आता ते मला बघितल्यावरच समजेल ना कसं तो.
हो हो बाबूरावला बघितलं तेव्हा ब- सांगणार आहे.
अ, सोडू का चेटी सोडू का
चड्डी? अहो चड्डी कशाला सोडताय?
इंजेक्शन द्यायला?
अ, अहो पहिले मला विचारू दे तरी.
नाही ते वर नाही का आतून द्या इंजेक्शन वर.
ब बरं एक काम कर, पहिले पाहून तर घेऊ दे,
बरं
हा बरोबर.
पहिले हात लावेल थोडासा असं हालून पाहिल आणि मग पुढचं करू ना.
होय, तुम्ही समजदार आहात.
प हां हां
हा बरोबर.
मग
अ, अ, बरं, अ, थोडं त्यांना पुढं घेणार का?
नाही तू तुम्ही वर चढा.
तो हालत नाही ना, प्रॉब्लेम तर तोच आहे. बस बस नाही तर बस येतं
अहो पण मी कशी.
बघ काय
बरं.
बसून चेक करा मॅडम, काय अडचण नाही.
याय का
हम्म
हा हा हा.
या ना लवकर वर, वर या हो लवकर या.
वर येऊ? आ- अहो वर नाही, तुम्ही थोडं इकडे सरका.
अहो मला दमच नाही करा, वर या तुम्ही.
ब- बरं वर तिकडे जा.
काय झालं माहिती आहे का मॅडम, तो ना कालपासून लय ढिला पडला.
हा
चल.
बरं.
हा हम्म वडा इकडं.
वर तिकडे वर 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 वर.
हा हा बस बस बस, मांडी डोक ठेवा लवकर.
अ, हा म- बस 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 बस.
हा मांडी डोकं ठेवा. हा मग थोडं बरं वाटेल नाही का?
अरे
बरं.
आय शाबास, आता
अरे.
अ, अ, बरं कधीपासून तुम्हाला आजार आहे?
काय टेन्शन नाही.
या काय की या काय की
या काय की झालं,
अ, आणि काय होतं यांना?
हं, त्यांना ना उठतो बसतो त्याला दम छाट नाही दम.
उठतो बसतो. हम्म
अच्छा, मग त्यांना श्वास घ्यायला त्रास होतोय.
हं.
मॅडम काय झालं माहिती का, रात्रीपासून आहे ना हा नुसता उठतो बसतो.
हम्म. हा. अरे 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 वाईट आहे.
हा आणि टाईट होतो आणि दिला.
मग टाईट होतं, दारू कशाला देता एवढी?
नाही माल करीतो.
नाही दारू नाही.
माळकरी आहे?
हा
हो
गळ्यामध्ये तर माळ नाहीये.
पेत नाही, पेत नाही मी.
हम्म.
पेत नाहीये का?
नाही मॅडम, नाही.
तसं म्हणायला गेलं ना आमचा बाबूराव लय भारी,
अ, ब- हा.
हो
हो का?
पण त्याचा प्रॉब्लेम हाच आहे का तो उठतो आणि बसतो.
ओ ओ बाई, तुम्ही पटक्याला लावा ना,
बस होतो फक्त.
हा हा हा, मग मी लावून बघते.
लावा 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 पटक्याला.
हा
हा. अहो, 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 हे- हे- हात नाही करतायत.
नाही ते असं असं दाखवू राहिले दाखवू राहिले असं.
अहो तुम्हाला पाहायचंय ना.
अच्छा अच्छा.
हा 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 हा.
अ, लांब श्वास घ्या. त्यांचा मोबाईल काढा. अ, हा, लांब श्वास घ्या.
हम्म.
अहो घुर्र करू नका, फक्त
हम्म.
असं घ्यायचं.
बाबूराव मध्ये ओढायचे मध्ये. हम्म.
हा, व्हेरी गुड. परत. हा, अ, परत. हा.
उठायला मॅडम?
हा, हा, नाही नाही, अ, आता ठीक.
नाही उठणार
अ, अहो अहो अहो, तसं नाहीये.
मग?
अ, अ, म्हणजे त्यांची फुफ्फुसं थोडीशी निकामी आहेत.
या बा मॅडम, तुम्ही पैसे घ्या किती पण घ्या, आमचा बाबूराव उठला पाहिजे.
हं. हा बरं.
आमच्या बाबुराव
तेवढं करू
हा.
अ, डोळे डोळे उघडे करा.
मॅडम, ओ मॅडम, मॅडम हो,
डोळे. अहो डोळे नका मारू तुम्ही.
हम्म?
त्याच्या का नका भाऊ, आमच्या बाबुराव ताईट झाला पाहिजे.
अहो टाईट पण होणार, चांगला कडक पण होणार, तुम्ही त्याचं काही
हम्म.
हा बाय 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 कडक झाला ना आम्ही समाधानी.
टेन्शन घेऊ नका. हा.
हा
अ, अ, डोळे उघडे करा. अहो असे चकणे नाही करायचे, नॉर्मल करा. अ, बरं बरं, जीभ दाखवा.
हं.
अहं, अ, अ, अहो फक्त जीभ दाखवायची आहे, जीभ. डोळे नॉर्मल ठेवा, जीभ दाखवा. हा. हं.
तो आहे ना मॅडम सापाच्या नक्की
अहो पहिले मला चेक करू दे.
करू दे करू दे पहिले मॅडम करू दे, हात लावून पाहू दे.
हा बरं. नाडीचे ठोके खूप जास्त वाढले त्यांचे.
हा
हो.
उठणार उठणार आहे का आतापासून?
हम्म. हा, अ, एक मिनिट. हा. अहो एकच बघितला जातो हात.
मॅडम चोळून पहा ना.
सोडून बघू.
चोळू पण खाली
हा म्हणजे असं असं इथं
कुठे खाली?
असं चोळ
छातीच्या खाली असं चोळून पहा ना.
अच्छा अच्छा. अ, नाही नाही, ते- ते- ते
म्हणजे कसं होतं मला कळलं
हा
अहो तसं नाहीये ते.
मग
अ, तुम्हाला दम्याचा आजार आहे का?
नाही. आता नाही, आता नुसतं उठत
आता नाही?
तो काम केलं त्याला दम लागतो.
होतं काम केलं.
काम केल्यावरती?
हम्म
हा मग दम लागतो, तसं नाही.
अ, तुम्ही कोण त्यांचे?
जोडीदार
जोडदार आहे.
जोडीदार मित्र आहे,
जीवाशीचे मित्र
अहो मग तुम्ही त्यांना मदत करायची ना जरा जरा.
मदतच करतो ना मग आम्ही.
करता येते पण.
करताय?
रात्रीपासून त्याला उठतो बसतो, म्हणलं चला आता मॅडम कडून करून घेऊ.
थांब
हा बरं.
का
अहो,
ब- बकरा काय
हा?
अहो, अ, मी लेडीज डॉक्टर आहे. तुम्ही अ, काही पण काय करताय?
मदत करतो ना चिठी सोडा.
अ, ब- अ, हे तो- हे गावातले लोक अशी आहेत ना, म्हणून मी त्यांना क्लिनिकला बोलवत असते.
अहो ऐका ना, त्याला सुमार शक्ती नाही तुम्हाला.
हम्म.
तू सुई मारलं, तुम्ही वर सुई मारता का?
अ, मी सुई वगैरे काही मारत नाही, मी फक्त गोळ्या लिहून देणार.
अरे शिरपतराव थांबा मी सांगतो त्याला.
अ, हा
पहिले ना मॅडम काय करील, हात लावला ना आता आता थोडं तपशील हलवील चोळील, उठला तर उठला, नाही उठला मग इंजेक्शन मारतील.
हा हा हा. अ, तुम्ही समजदार आहात.
हा हा हा
बरोबर.
मॅडम आवरो पटके मारायला
हा.
आवरा.
म्हणजे
चटकन या ना
हे
ते काय करायचं करा ना.
तुम्ही, या ना लवकर,
अहो हे असं काय करतायत?
मग थंडीच असंच करतो तो, आम्हाला मिठ्या मारतो, कालपासून
या ना लवकर, या ना.
अ, ब- त- हे असं नाही करायचं.
असंच करू राहिला. हा
मी लेडी डॉक्टर आहे मी.
फक्त उठून, फक्त उठून द्या मला.
हा
चला मला उठवा.
काय उठून द्याव? अहो तुमचे मित्र आहेत ते तुम्हाला उठवतील ना.
अहो त्याला जमतं तर तुम्हाला काय बोलावं
अहो आम्ही अर्धा तास जाऊन राखलं, नाही उठलं नाही
हा
त्याला उठा जायना.
उठलं नाही उठलं शेवट.
चला तुमच्या हातात द्या उठून.
आमची जण उठा ना, तुम्ही हात लावला ना फरक पडला पा, वळवळ करायला लागला पा.
बरं अ, उठा उठा तुम्ही, उठा उठा की, उठा उठा उठा.
या बा आ.
हा
अर्धा उठला बरं का, अर्धा उठला.
बरं.
अरे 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 हा हा ना.
हे बघा, त्यांना बरं वाटेल. तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका बघा. हा, आपण अ,
मॅडम, एक पेशंट आहे, मी एक पेशंट, हा एक पेशंट आहे.
हम्म.
काय?
हा आता तुम्ही आलेच आहे ना
आ- आणि
हा, अ,
बाबूराव, असं माग सारखं तुम्ही थोडस.
यायचंय तपासून घ्या.
हा बसा.
अ, प- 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 मी काय बोलते, अ, माझी इमर्जन्सी फीस मी फोन
हा ठीक आहे, जी देऊन टाकू तुम्हाला.
एकत्र घेऊ,
केलेला.
हा आम्ही तिघे मिळून देऊ तुम्हाला.
एकत्र करू आम्ही,
हा हा एकत्र पेमेंट करू.
हो का? हा, बरं बरं.
एकत्र करू का?
हम्म.
बरं मी काय मॅडम, मला तपासा ना.
हम्म, बसा.
हा,
अं,
यायच सरक.
बरं, अ, तुम्ही थोडं पुढे या.
हा.
अ, या पुढे.
हम्म.
अ, बस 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 बस, इथं इथवरच बस.
हा
हा हा.
हा
अ, बरं, तुम्हाला काय होत आहे?
ठेव ऊस.
मला मुळ्यात आहे, मुळ्यात.
मग असं काय करताय मग?
म्हणजे लांब आहे ना म्हणून मुळव्याध आहे.
लांब आहे ना.
हा, अच्छा, तुम्ही खूप समजदार आहात.
असं छोटं असतं ना मग मुळव्याध असतं.
अहो, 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 दादा, त्यांना सांगा की असं असं मी मी लेडीज डॉक्टर आहे मी.
अहो बरोबर आहे हो. कसं?
शिरपतराव
हं.
तपास.
अहो हो, असं नाही तपासत हो मूळव्याध. हे तर पळायला लावतात मला तर.
घाबरताय मॅडम, असं नको टाकू.
अहो पण आता त्याचा मुळातच तिकडे तो काय करेल?
तुम्ही गप्प बसा हो. अं, मी डॉक्टर आहे ना.
अरे लगेच लावणं झाल्यावरती मॅडम घाबरतील.
पण मग ते मग त्याला दिसत ना मुळ्यात.
अरे बाबा
मग शेट सोडून शेट सोडून दाखव.
हे?
नाही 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 अ- असं अहो, तुम्ही सांगा ना त्यांना.
नाही नाही बरं बसा तुम्ही मॅडम, बसा.
पण मोड मोड लय मोठा आहे मोड.
हा,
बरं बरं का मॅडम, बसा तुम्ही.
झोप झोपा.
मॅडम, मॅडम तुम्ही इकडे हात टाका मध्ये डायरेक्ट.
ते तुम्हाला बोललो ना.
हा मध्ये हात टाकू.
मध्ये हात टाकू?
मुळ्यात पा,
मी मी ग्लोव्ह नाही आणलेले.
नाही हा
मुळ्यात मुळ्यात पा ना.
हँड ग्लोव्ह आणला का?
नाही
अहो, पण इथून असं थोडं ना हात टाक.
नाही एवढा हात नाही, एवढा लांब नाही मॅडमचा.
एवढा मध्ये कसं काय जाईल राहते?
एक
चड्डीवर करतो
नाही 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 नाही.
एक काम कर.
च- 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 च-
अरे ते शिरपत्र असं नको, फक्त तो थोडा असं कानी आहे, असं कानी आहे,
का नाव आहे फक्त रे का
मी अ, त-
असं कानी आहे.
आईला तुम्हाला डॉक्टर
हा
तपासते एकदा.
डॉक्टरनेच कळा ना.
असं, हा असं कानी आहे फक्त.
झोपा वर तंगड कर फक्त.
हा हा बस.
वर तांगडे.
अहो बरोबर आहे बघ.
अहो, तुम्ही पाय खाली करा हो.
अहो
अहो ते सारखंच काय तुम्हाला?
दिसतंय का मुळ्या?
तुम्हाला क- कळलं पाहिजे ना मग मॅडम.
हा कुठे आहे काय ये एवढे
अहो अहो
बरं का बरं का मॅडम, त्यांनी जर पायवरती गेलं ना तर तो मोळा असं बाहेर येतो ना मग.
अहो, तसं नसतं मूळ व्याधाचं.
मग मग
मॅडम, एवढा बोर्ड बाहेर निघाला एवढा.
अहो, त्याला हत्यार लागतात चेक करण्यासाठी, असं नाही करता येत.
मग पावडं आणू का मी? पावडं आणू का?
पावडा आता का पावडा?
अहो, फावडा.
तुम्हाला
त्यानं तोडून तोडून जाऊ
आता म्हणलं ना तुम्ही.
अहो,
तुम्हाला का चाक बिक ना का छाटायला?
हा
बापरे, अहो तिथं काही ऑपरेशन करायचंय का त्यांचं?
करा ना,
मग हात
मग काढायचंय ना.
करा करा.
लागत.
काय डेंजर लोक.
हा डायरेक्ट काढून घ्या चुमडे सकट
हा
काय?
मुळ्यात.
अहो, त्याला भूल द्यावी लागते, ॲनास्थेशियाला बोलावं लागतं.
हा
मग एक क्वार्टर आणा, क्वार्टर नाही
काय?
तो जर एकदा नाईन्टी पेला ना मग त्याला काय काय केलं तरी कळत नाही.
नाही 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 नाही, नाही.
मग
अ, तुमचा काहीतरी डॉक्टरांबद्दल गैरसमज आहे.
मग
अ, बघा कसं आहे ना दादा, असं नसतं आपण.
दहा दहा नका म्हणून
अ, नको.
दाजी
सगळे गाव मला दाजी म्हणते.
दहा नाही म्हणायचं, शिरतो नाही शिरपतराव शिरतो.
दाजी
हा हम्म
शिरपतराव नाही, दाजी म्हणा.
थोडे मेंटल पण दिसत इथे.
नाही नाही थोडस आहे चांगलं चांगलं आहे पण स्वभाव लय भारी.
थोडा आहे थोडा थोडा स्वभाव लय मोठा आहे.
हो ना.
हा असं कधी कधी उघडत होतो.
हम्म बोकड्या
हा. अहो, पाय खाली ठेवा,
शिरपतराव पाय खाली गेला
पाय
पाय खाली ठेवा.
वरची वरून पाहते.
खाली खाली.
आता उठून बसतो, आता उठून बस.
हा, आता उठून बसा, उठून बसा तुम्ही.
तकलीफ सांग ना तू, असं लक्ष नाही सांग ना त्याच्यावाले काय काय होतं.
अहो पण पा तो लक्ष सांग बरं काय होत.
हा
हा, मी कुठे अडकले खरंच. हा हा.
मॅडम काय होतं, संध्याकाळी झोपलं का कमळे तेवढं लांबत
हम्म. पण ते अ, तुम्हाला कसं कळतं? अ,
चापून बांधे हात.
लागत हात हात
बाहेर येतं ना, बाहेर येतं ना,
हम्म
हात वर येत.
अ, ओ तुम्ही गप्प बसा हो.
बाहेर येतं बाहेर.
डॉक्टर मी आहे की तुम्ही आहे?
आणि दिवस आहे ना ते आकडत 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 आकडत
हम्म
आकडे देत हा.
ना परमच जाऊन बसत आहे.
अ, मी काय म्हणते, अ, तुम्ही ते एका- एखाद्या पुरुष सर्जनला दाखवलं असतं तर?
नाही माणसं वैतागली पाहू पाहू.
नेलं नेलं डॉक्टर म्हणा आता याला उपचारच नाही म्हणे, लय मोठे झाले म्हणून.
हा
अ, एकंदर
पिकलंय ते, पिकलंय.
हम्म
पिकलंय. अहो मग हे तर मग ते पॉइझन होईल त्याचा. ते पिकलेलं चांगलं तुमच्या जीवेला धोका आहे मग तर.
पहा बरं झाले पाहिजे
अहो अ- अहो ते पाय खाली करा हो तुम्ही,
अहो म्हणून तुम्हाला
शिरपतराव पाय खाली करणार ते
खाली करा, खाली करा.
अहो डॉक्टर त्याच्यात पिकलंय ना, त्याच्यामुळे तुम्हाला बोलायला काढायला.
बाई माणूस आहे.
नाही एक काम करा, तुम्हाला एवढं लाज वाटत मध्ये चाला, तुम्हाला मध्ये दाखवतो.
हा घ्या काढून घ्या.
अहो हे बघा, असं मध्ये नाही जात हो दादा, असं नाही जात.
नाही ते नाही.
हा
सॉरी सॉरी सॉरी,
दा दाजी
दाजी
हा दाजी, सॉरी सॉरी सॉरी, चुकलं माझं.
दाजी हा, दाजी दाजी
हा, दाजी.
बाई मॅडम तुम्ही आता दोन बाया चुकल्या, तिसऱ्या जर चुकल्या ना हा मी लगेच मध्ये घेऊन जाईन,
तर मध्येच देतील ते.
आणि
लगेच तुम्हाला मुळ्या दाखीन.
मुळा दाखवते.
नाही नाही नाही, नाही दाजी, अ,
हा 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 तसं नाही.
दादा कधी बनायचे नाही, दादा म्हणलेलं आहे ना
दाजी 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 दाजी
हा
लय जणांच्या मारामारी झाली, मग खून केली दाजी पण.
हा
हा
दादा यांना समजाव ना तुम्ही तर.
अजिबात दादा म्हणायचं नाही. बरं शिरपतराव तू दोन मिनिट थांब, एक काम कर, तुझं मुळा थोड्या वेळ पाठीमागं राहू दे.
हा सर डॉक्टर
अ, मी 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 देते मेडिसिन
बरं मी काय म्हणतो मॅडम, बसा ना तुम्ही.
यांचं पायावर
त्यांना सरळ झोपायला सांगा हो.
अरे शिरपतराव असं कर रे, दिसेल ना ते.
ते दुखत दुखत
हा का बरं तू बसा ना मॅडम, बसा ना, बसा.
हा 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 आ, हा हा हं.
मॅडमला एकदा बसून घेतो मी, बसा. हं.
याच्या बस मॅडम
बरं का मॅडम?
कशा?
ऑटो
क्वार्टर
हा बसले.
नाही बसा. हा मॅडम माझं काय माहिती आहे का ना, मला नुसतं असं उलट्या करायचं म्हणून असं पोट दुखतं मॅडम, असं पोट दुखतं ना, इतकं खोल दुखतं.
हा बोला. हा ओ हा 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 एकच माणूस चांगला आहे मला असं वाटतंय.
चेक करा बरं.
हा चेक करते.
हां
हम्म.
हा हा म्हणजे असं तुम्हाला पोट जवळ आलं पाहिजे ना.
अहो पण मी येते ना पुढे.
हा मग हा हा तुम्ही या मग.
अ, अ,
तुमचा हात पुरवला तिथपर्यंत.
हा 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 मग तेच म्हणलं तुमच्या
हा पुरतंय पुरतंय.
हा
सोयीसाठी मी पुढे आलो होतो.
बाय त्यांचं लय लांब आहे बघा,
काय?
बाई पोट लय लांब आहे असं.
हा लांब पडत ना, थोडं जवळ या ना मॅडम.
हा येते. लांब श्वास घ्या, लांब श्वास सोडा, सोडा.
सोडला सोडला
बस बस, रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. डोळे दाखवा. अहो डोळे कुठे मारताय? सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे की काय डोळे मारायचा?
हं.
हा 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 व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे. अ, नस बघू तुमची. अम, नाही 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 नाही, हो अ, अ, तुम्ही समजदार आहात ना.
नस बघ का? अच्छा ते नस, अच्छा हाताची बघायची का?
हा, हाताची नस.
मला वाटलं दुसरी नस बघायची.
हा अ, हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हा ना.
अ, बरं उलट्या केव्हापासून होत आहेत तुम्हाला?
हो लय दिवस झाले,
त्यांना जाऊ दिवस गेला बस,
दिवस?
आठ दिवस, आठ दिवस झाले बस, आठ दिवसापासून.
नाही दिवस गेला ना रात्री त्याच्या उलटा चालला.
हा त्याच्या उलट्या चालू आहे.
अहो तुमचं शिक्षण नाही झालेलं वाटतं.
दिवस गेला का चालू होत्या, आणि दिवस आला का बंद.
मग
हा यांचं आलं, यांचं नाही शिक्षण झालं.
नाही ना?
फक्त मी
कसं असतं ना,
हा?
शिकेल त्याच्यात.
तुम्ही का?
हा.
अच्छा.
दुसरीपर्यंत.
अ, मग निदान तुम्हीच काढलं.
हम्म.
नाही नाही, त्याला ना दिवस गेलो झोप म्हणजे उलट होतं.
हम्म.
दिवस गेला का का उलट चालू होतं, सकाळी
हम्म. उलट्या चालू होतात.
हां.
उजाडलं का उलटा बंद होतं.
बरं असं कसं तरी असं कसं तरी होतं मॅडम, असं कसं तरी होतं, असं वाटतं काय करावं आणि काय नाही.
हां. हं. अहो, अ, असं बघ कसं आहे ना, अ, उलट्या आणि दिवस फक्त बाईलाच जातात, पुरुषाला नाही जात.
हा. अहो तसं काय नाही, बाईचे लक्षण नाही माझ्याकडे, असं काहीच नाही आहे.
मग असं कसं काय होऊ राहिलं? हा,
हां, अ, तेच मी म्हटलं तुम्हाला उलट्या वगैरे अ, होत असेल तर खाण्यामध्ये काही आलं असेल तुमच्या?
हा असं असं काही आहे का?
हां, जास्त घेतली असेल अ, तर
नाही ते नाही घेत मी.
केळं खातात होय, केळं जास्त
नाही घेत का?
हा ते केळा नाही झाला की काय?
हां, मग केळं अ, जास्त प्रमाणात केळं नाही खायचं, त्याने मग पोटाचे दुखणे वाढतात.
बरं केळा बंद करून टाकेल.
त्याला तर लय आवडतं केळं.
असं आहे. अ, आवडतं का?
हम्म.
त्याला लय का सांगितलं केळं खा जा.
केळा आणि पपाया, पपाया बी खाल्ल्या ना त्या दिवशी.
हा, या पपया काय.
नाही, नाही, नाही.
बरं मी काय म्हणतो,
पपई खायची नाही, पोटात दुखणार मग तुमच्या.
हो पपई पाहिली ना मॅडम, मला दमच निघत नाही.
मग तुमचे पोटाचे आजार होणार. हां. तुमचं काही वावर आहे का पपईचा?
हा, मग
नाही हो, कुठे बी रस्त्यात जातो ना, आता कोणी केलं असलं पपई म्हणलं तुटूनच पडतो.
हां.
इतकी आवडते, इतकी आवडते मॅडम मला पपई.
अशी पिवळी पिवळी घेतो ना
हा
हां.
आणि मध्ये लाल जरक निघते.
हा पपई खाल्ल्याशिवाय मी सोडतच नाही.
हो का? बरं.
बरं मी काय सांगू, आता मॅडम आलीच आहे, तुम्हाला लावूनच देईन लगेच.
हं. हं?
काय?
ए- एक लावून द्या मला.
इ इंजेक्शन?
एक
अहो मी अ, मी म- म- माझ्या ह्याच्यामध्ये इंजेक्शन नाही घेऊन आलेली हो.
अं, सलाईन सलाईन
बरं मी काय म्हणतो मॅडम, मग
सलाईन लावून द्या.
अ,
याला काय इलाज काय करायचा?
अ, अ, पोटासाठी ना?
हा
अ, पोटासाठी
हा गुन्हे होय,
हा
हा का
काय?
हा हा बरोबर.
हा गुन्हे होय.
काय नाही होतं का?
हा, सकाळी हागला
हां.
हा बरोबर आहे.
नाही ना?
हा सकाळी गेलो नाही मी.
सकाळी हागला नाही हा.
म्हणजे तुम्हाला संडासला साफ नाही होत का?
हा नाही बिलकुल नाही होत.
नाही नाही.
मॅडम असं औषध द्या का ब- ब- बस हात फोक पिकले पाहिजे,
हां.
हा
हा, पो पो
गडगड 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 गेलं पाहिजे.
हम्म.
अ, हा, असं नाही आपण मग त्याला एनिमा द्यावा लागेल, तुम्हाला हॉस्पिटलला यावं लागेल.
म्हणजे असं मोकळं चाललं पाहिजे. हो नाही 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 नाही, नका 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 ते नका.
विमा करावा लागेल.
हां, एन एनिमा असतो ना.
नाही नका ते नका.
हा, विमा करायचा बा.
हा हा तस नका, ते नका,
हां.
नाही तरी हाल करशील तुम्ही, फार हात घालू घालू जाम करते माहिती का?
ते नका. हा
अहो, तसं नसतं होत हो.
मला माहिती.
त्याला एक नळी लावली जाते फक्त.
नाही नको, मी करेल बरोबर.
निरमा निरमाचा निरमाचा साबण वापर,
हां, हां.
मी आहे ना काय करेल बाबूराव बरं का, एक
बरोबर, बरोबर.
निरमा वापरीत आहे.
एक चांगली जाड काडी घेतो आणि कोरून कोरून काढीत जाईल.
हा हा हा.
चालतं तर.
अहो, पण तुम्हाला अ, उलट्या होत आहेत ना?
आणि एखादी पकड राहते सगळं, एखादी पकड राहते सगळं.
हा पण दोन्ही तकलीफ आहे ना,
अ, तु- तु- तुम्ही काय
उलटीचा बी त्रास आहे आणि खालचा बी त्रास आहे, म्हणजे मोकळं निघत नाही खालून.
अ, हो, हो, हो का? अ, मी काय बोलत होते, अ, अ, तु- तुमच्याकडे बघून असं काही वाटत नाही की तुम्हाला काही आजार आहेत असं.
हा आता ते आतमध्ये आहे ना, नाही तर मग दाखवून देतो,
अहो आता काय सांगा तुम्हाला, जा पाहून.
अ, अ, अहो, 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 हे ना सांगा, अहो, हे ना सांगा.
दाखवून देतो. शिरपतराव नाही.
ए काय करू
हम्म, आणि माल तपास राहिले ना.
हा का?
राहिलं, तपासलं मी, तपासलं, तपासलं, नॉर्मल
हा का?
हो, हाताने मागा लावला तपास.
आहे सगळं. हा,
मग तुम्ही एकदा हात लावून पहा ना.
तुम्हाला पैसे द्यायचे मॅडम.
हम्म.
अ,
मग पकड कोण जाणार आहे?
हम्म.
कसं वाटतंय?
अ, आहे, बरोबर आहे.
म- नाही तुम्ही हात लावले मला लय गोड वाटलं.
अ, गोड वाटलं का?
हम्म.
तो तुम्ही लावितच राहा ना त्याला.
अ, अहो काय लावत राहणार, मला दुसऱ्या पण क्लिनिकला पैसे आहेत.
अहो हात लावित राहा.
ब- बरं का मॅडम, किती दिवसात मी रिफिल होईल?
हां. अ, तुम्ही अ, एक पाच दिवसामध्ये होऊन जाणार व्यवस्थित.
बरं हे हे हक्कांचा आजार आहे मावला.
हा, तुमचा मानसिक आजार आहे.
नाही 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 मुळे तर एकी जात राहतं.
अ, हा, मी तुम्हाला सांग, मी काय बोलते, अ, माझी फी द्या ना तेवढी.
फ्री हा फ्रीज घ्या ना
फ्रीज
अहो
फ्रीज आहे. हा
ए फाटेल आहे अरे फाटेल
अहो हे काय करताय डॉक्टर?
अरे अरे
आहे, अरे फाटेल ना आईला ना.
दिसलं. बसा बसा तुम्ही आता बसले तू उठून बसा आता, तू उठून बस,
बरं माझी अ, अ,
मोठं
थोडं दाबून राहील तेवढंच.
बरं ऐका ना अ,
हा हा
हा मग
भाऊजी, अ, माझी फी द्या ना, पंधराशे रुपये झाले.
बसा ना तुम्ही, तुम्ही बसा.
फ्री फ्री मध्ये देत आहे मॅडम, फ्री मध्ये.
अरे वा फ्री मध्ये, अरे वा काय
हा फ्री मध्ये मग आम्ही
अहो
गोळ्या द्या ना, गोळ्या गोळ्या
फ्रीज मध्ये आम्ही कोणाला अशी एक रुपये देत नाही.
अहो फ्री मध्ये नाही माझी फी.
मग
फ्रीज मध्ये
फ्रीज मध्ये
अहो माझे पैसे द्या अहो माझे, मी तुम्हाला चेक केलं ना.
मग तो वापस आला होता का?
अहो मी तुम्हाला फोनमध्ये सांगितलं होतं ना माझे पाचशे रुपये एक पर्सनची फी असणार म्हणून.
अच्छा हा अच्छा ते पैसेच बोलताय. हा
पैशाचं
जाऊ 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 जाऊ
हा ठीक आहे ठीक आहे,
देऊ
जाऊ.
पैसेच काय टेन्शन नाही.
देऊ आम्ही तुम्हाला
देऊ
मग द्या ना.
आता नाही सध्या.
नीट तर हो द्या,
हातात देऊ कसं देऊ?
हातात देऊ का कसे?
अहो असं अ,
नाही नाही मध्ये द्या घालून डायरेक्ट.
हं?
मध्ये
हा
फोन मध्ये हा
फोन म नाही नाही, अ, माझ्याकडे फोन पे, मला कॅशच लागते मला. हो.
कॅश लागते.
तर कॅश कुठं आणायचं
चालेल तर वांदे झाले शिरपतराव.
तुम्हाला कात्र आहे का?
कातर?
हा
अ, कातर तर
घेतलं का दोन चार
काय?
केस?
अहो केस नाही हो, कॅश, रुपये रुपये.
अच्छा अच्छा असं म्हणता का?
हा.
अरे
रुपये.
हा, देऊ देऊ देऊ.
आ, तुम्ही अ, ब- जरा बघा ना जरा पाच पाचशे रुपये.
हा मग हे काय बघतोय आम्ही.
अहो
हाय का
मस्त आहे मस्त आहे.
माझ्याकडे नाही हो डॉक्टर, माझ्याकडे नाही हो, पैसे द्या माझे.
हा अच्छा डॉक्टर
आता नाही ना आमच्या काढावं लागतील आम्हाला.
लग्न होईल मॅडम तुमचं?
बरं जाऊ दे, शे- बसा शिरपतराव थोडं गप्पा तर मारू मॅडम आले आता
सर अरे कपडे
माझा पेशंट
नवीन नवीन आले तर उठून बसा आता इकडे.
बस.
तुम्ही कुठं आले हो खरं, कुठून आले सांगा ना.
शिरपतराव तू माग सर सर बसा तुम्ही,
अ, हे ऐका ना, माझ्याकडे पेशंट आहेत हॉस्पिटल.
असं
बरं मी काय तो मॅडम तुम्ही
काय हरकत नाही बसा.
ते का मारणार नाही, बसा.
तुम्ही कोणत्या गावावरून आल्या?
मी अ, मी इथूनच सिन्नरवरून आली आहे.
हा काय
अच्छा तुमचं माहेर कुठं? लग्नात का होईल नाही?
लग्न झालं तुमचं?
अहो पण अ, तुमच्या आजाराशी आणि माझ्या म-
अहो, विचारता माणूस.
हम्म
पोरं पोरं कसे किती
तुमचं माहेर कुठलं? माहेर कुठलं?
कुठे अडकले मी?
ओ मॅडम तुमचं माहेर कुठलं?
हा माहेर मा- हेच आहे माझं मुरबाड.
हा
जमलं.
जमलं?
मुरबाडला माझी बायको माझी मॅडम माझी साली लागते साली.
हा
साले?
हा
अहो कुठल्या अँगलने मी तुमची साली लागते, काही पण काय बडबडताय.
अहो मुरबाडची माझी बायको.
शिरपतराव तू माग सर, मॅडम बसू दे, मॅडमला लय तकलीफ आहे ते
मॅडम बस
मॅडम ऐका, मुरबाडची
म्हणलं उभे
सारखं उभ्याच करू राहिले
ऐका,
सारखं उभे नाच म्हणलं तकलीफ.
हा.
मुरबाडची माझी बायको.
हम्म.
बायकोचे कुठे आले म्हणजे काय म्हणता साली. बरं आता तुम्हाला काही मला डायरेक्ट धाचे मानला का?
हा
तुमचं इथे फोन मला दिले ना
ते चालेल, तरी पैसे द्यावेच लागतील, साले असेल तरी तरी पैसे द्यावेच
देव.
म्हणजे आपली डॉक्टर आता घरची झाली,
लागतील.
हा हा गच
घरची घरची कवाय
घरची डॉक्टर झाली आता नाही का?
नाही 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 असं काही नाही, असं काही नाही.
कवाय बोलावं येत जाईल
हा
अहो तसं काही नाही हो, तुम्हाला तुम्हाला पैसे द्यावेच
अर्ध्या रात्रीला.
आता
लागतील.
बरं पण मग अं, मी काय म्हणतो तुम्ही या बा, तो शिरप बाबुरावचं होता त्याचा इलाज झाला नाही, शिरपतरावच्या मुळ्यातला हात लावला नाही, मला आतमध्ये काही तुम्ही तपासून पाहिलं, मग तुम्ही फी कशाची मागताय?
हा हा हा. अहो पण मी माझ्या स्टेथोस्कोपने चेक केलं तुम्हाला आणि म-
हा काच काय केलं होय तुम्ही
पण ते काय काय आता त्याला हातही लावला नाही तुम्ही.
अ, नाही हे हे
पाहिलंच नाही मावलं.
बरं बरं एक काम करा, तुम्ही डबल पैसे घ्या, फक्त शिरपतरावच्या मुळ्यातला हात लावा,
हा
काय?
हा
चेक करून पहा ना ते.
अहो मुळव्याचं हॉस्पिटलमध्ये चेक केलं जातं.
हा
अ, हे घ्या, अ, हे हे
अहो पण इकडे तर पाहा बॅटरी लावून
हा हम्म
तुमच्या तिघांचे प्रिस्क्रिप्शन आहेत. अ, तो- तुम्ही ती मेडिसिन घ्या सकाळ दुपार संध्याकाळ. अ,
हम्म
मग ते कोणी लिहून आणलं होतं का?
ठीक आहे. तुम्हाला माझी फी द्यायची आहे की नाही मला सांगा.
फ्री फ्रीच आहे ना मग, आम्ही कुठं काय म्हणतोय.
फ्री काय आता फ्री आहे की आम्ही का होतील.
अहो माझे पैसे द्या हो.
बाई ओ बाई, आम्ही हॉस्पिटल आलो का आम्ही करून टाकू.
हा
हा
म्हणजे तुम्हाला फी नाही द्यायची माझी ना?
हो मॅडम, तुम्ही तुम्ही बसा.
नाही नाही मला बसायचं नाहीये.
ऐका, तुम्हाला आम्ही ना तिथे येऊन करून टाकू हॉस्पिटल पेमेंट, तिथे येऊन करून टाकू असं.
तुम्हाला फी नाही द्यायची माझी? काय? शी,
हा
मी तर सेपरेट करेल भाऊ,
माझी काय मती खुटली आणि मी ह्या
हा
मी सेपरेट करेल
लोकांकडे आले.
हा
शी, मला माहिती असतं ना तर मी आलीच नसते.
बरं का हो.
मॅडम ऐका ना,
हा
डॉक्टर मॅडम मी तुम्हाला सेपरेट करेल.
इकडे या. हम्म
सेपरेट करा, कसे पण करा. त्याच्यावरती माझा फोन नंबर आहे, त्याच्यावरती करा मला, समजलं? त्या नंबरवरती करा.
जरूर करणार, जरूर शंभर टक्के करणार.
मग करायचं म्हणलं मग तिथे येऊनच करा.
तू मागू करशील का? मी अगोदर केला तो मागू करशील ना?
हा करू माग माग.
तुम्ही एक काम करा, तुम्ही अ, तो- तु- तुम्ही तो मला हा हाय करून नंतर माझे पैसे पाठवून द्या.
हो
कोण
अ,
बाबा, हाय हाय नाही घेते आम्ही कोणाची, कोणाची हाय नाही घेते आम्ही.
नाही आम्ही आहे नाही घेते भाऊ, आम्ही बाय करतो बाय.
हा आम्ही हाय म्हणलं ना अजिबात आम्ही कोणाला तकलीफ देत नाही बाबरा.
नाही हो, आम्ही ते काय नाही अजून कोणाच्या आहे गेली नाही.
आजपर्यंत आपण कोणाची हाय घेतली का? हा हम्म बरं मला तर वाटतं ना मॅडम तुम्ही बसा, तुमचं डोकं
मी येते, माझे पैसे पाठवून द्या, समजलं ना?
तुम्ही रडपून काय झालं अरे?
दुखतंय ना, तुमच्या डोक्याचा इलाज करतो आम्ही,
अहो मला नाही,
हा चला या इकडे या.
बसा.
तुमचं काय तपास आहे आम्हाला सांगा.
अहो मला, अहो मी डॉक्टर आहे, माझं काय तपासावं लागणार तुम्हाला?
हा आपण आता तुम्हाला किती त्रास झाला?
मॅडम मी पंधरा वर्ष केले, पंधरा वर्ष
हा
हम्म
पंधरा वर्ष
हा कोण?
लगातार केलं मी
हम्म
काय ते
कोर्स डॉक्टरचं.
हो
डॉक्टरचा कोर्स केलाय
तरी पाच झालं नाही, पाच नाही झाला पण
नाही पाच
तुम्ही आहे ना तिघं पण मेंटल आहे, समजलं ना?
नाही.
तुमच्या मागे लागून आहे ना मी माझी डॉक्टर की विसरेन. माझे पैसे पाठवून द्या.
ओ मॅडम इकडे या.
शी.
ओ मॅडम घेऊन जा ना, या ना.
नालायक लोकं आहेत.
अरे तुम्ही म्हणलं हुशार बाई डॉक्टर काय काय केलं रे येऊन
काय तुमचं रे बाबा
शिरपतराव काहीच नाही करता आलं.
तिला?
काय मला मला वाटलं अंगाला तरी हात लावला समाधान तरी होईल.
नाही काहीच नाही. ओके बाई दिसते ती, ओके टेकणार नाही ते आपल्या गावात पण.
आपल्याला ना बोट टाइमपासला पुढे ठकीच. हा
भारी वाटलं ना थोडंसं, मन मूड फ्रेश झाला का नाही?
अरे मग
आता येईल किती पैसे द्यायचे?
काय याला घ्यायचे दोनशे एक रुपये
हा तिला देतो काढून आता.
हम्म अकरा अकरा रुपये देऊन टाकू, अकरा अकरा रुपये,
मारू द्या तिकडे. हा बघ काय हात लावला ते
ती काय म्हणजे अकरा देऊ.
<laughs> सव्वा तीन सव्वा तीन
हा
काय
सव्वा तीन सव्वा तीन रुपये.
ए बरं मी का बाबराव जेवेल नाही मी अजून.
जा दे बाबराव. कस
आणि मी काय जेवले?
तो घरी तुला कवा जेवू देऊ.
हा काय एवढं खास नव्हतं
बाबराव कस काय वाटलं पण? नाही ना, मजा नाही
आवडलं का तुला?
नाही ना.
आली.
मला तरी आवडलं होतं.
हा ना, आता डायरेक्ट वर तगडे करून दाखवत होतो.
पण मला ते
हा बाय हा
मला ते येतं लाल लटकते, मग त्यामुळे मी नाही बाग घेतला.
हा का?
तो तर ठीक आहे आहे ते ऑलरेडी.
हा
म्हणलं या तर या येऊ का
थांब रे जाशील ना
मग जातो ना जेवायला.
बाबराव मी जात आता दवाखान्यात आता.
तिच्या.
हा मी नाही सोडेल आता, मी आहे ना.
ए अरे हा चालला,
हा शिरपतराव
येऊ का?
अरे अरे हा चालला.
मी चाललो आता दवाखान्यात.
अरे महा नंबर आहे आधी.
नाही आता मी चाललो ना आता.
हा
मी कवा
हा
अरे माय बायको कुठली मोरबांडची.
हा
मुरवाडचे.
हा
मग तुझी साली माझी घरवाली झाली मग काय अडून करतो मग, तुझी साली म्हणजे आमची घरवाली.
हा हा अरे बरोबर आहे.
ए भाऊ करा काय करायचं ते करा तुम्हाला.
हा मी काय म्हणतो बाबराव, जातो आता मी.
ये मग काय मग. हा
डॉक्टरीन मला आवडली.
हा का?
हा आता तिचं आहे ना फीचं पाहतो काय ते, फी तर काय देत नाही, ती येतो थोडा अजून चान्स मार.
हा हा जर म्हटलं पैसे देऊन टाकले लाख रुपये आणि होत असेल तो तर पाहून घे.
हां हा अकरा रुपये देऊन टाकतो. हा तिला सांगतो सव्वा दोन सव्वा दोन दिले ते येईन, मग मी काय टाकले पण असे अकरा रुपये करून देतो मी तिला.
हा हा हा
<laughs> नाही मी कोणालाच अकरा रुपयाच्यावर कोणालाच येत नाही.
देते रे राव.
हा तिने हात बीत लावला असता ना मग काय केलं असतं मग.
मग हा किती राहायचं?
हा येऊ का मग?
हा हे
चालेल.